पहिलं दृश्य तुम्ही जे पाहिलं त्या पहिल्या दृश्यामध्ये
Mulyavardhan शिक्षण पद्धती पूर्णपणे कृतीयुक्त स्वरूपाची आहे. याचंच एक उदाहरण म्हणून मुलं वाहतुकीच्या नियमांविषयी कसं शिकतात ते पाहूया.
म्हणजे बघा, आपण आता या ठिकाणी थांबा, पहा आणि जा हा जो आपला मूल्यवर्धनच्या उपक्रम पुस्तिकेमधला जो घटक आहे ना, रस्ता होत असणारे जे नियम आहेत हे नियम आपण छान पद्धतीने शिकलो आहोत. मागील ऑगस्ट महिन्यामध्ये शांतीलाल मुत्था फाउंडेशन या संघटने संस्थेमार्फत कोल्हापूर महानगरपालिका शहरांच्यामध्ये मनपा शाळांच्यामध्ये हा जो Mulyavardhan उपक्रम चालू केलेला आहे, हा उपक्रम खूपच स्तुत्य आणि प्रेरणादायी आहे असं मला काही हरकत नाही. कारण मुलांना कोणतेही नियम शिकवायचे असतील, कोणत्याही पद्धती शिकवायचे झाले तर व्याख्यान पद्धतीनं आपण जे शिकवतो ते शिकवत असताना मुलं या कारणाने ऐकतात आणि त्या कारणाने सोडून देतात. पण हे उपक्रम पुस्तिकेमध्ये जे उपक्रम दिलेले आहेत हे उपक्रम शिकवत असताना त्याच्यामध्ये त्याची जी रचना केलेली आहे ती खूप सुंदर पद्धतीने केलेली आहे. कारण त्याच्यामध्ये मुलांना कृतीयुक्त, सध्या जो शिक्षण प्रवाहामध्ये आनंददायी शिक्षण, कृतीयुक्त शिक्षणाला जो भर दिलेला आहे त्याचाच आधार घेऊन ही पुस्तिका तयार केलेली आहे. त्या पुस्तिकेमधले उपक्रम राबवत असताना मुलांना खूपच चांगल्या पद्धतीनं उत्साहानं मुलं त्यामध्ये सहभागी होत असतात. नुकताच मी वाहतुकीचे नियम, रहदारीचे नियम हा तसं पाहायला गेलं तर मी तोंडीसुद्धा मुलांना सांगू शकलो असतो, पण ते मुलांनी त्यातले काही ऐकले असते आणि काही सोडून दिले असते. पण जेव्हा मी ते नाट्यीकरण स्वरूपामध्ये, प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये मी जेव्हा तो उपक्रम घेतला त्यावेळी त्या मुलांच्यामध्ये इतक्या उत्साह संचारला की ते प्रत्येक भूमिका मी करतो मी करतो असा त्यांचा उत्साह त्यामध्ये जाणवत होता. अगदी गाड्यांचे आवाज ते स्वतःच्या तोंडातून, ॲम्ब्युलन्सचा आवाज ते स्वतःच्या तोंडातून काढत होते. त्यांना तो एक वेगळ्या प्रकारचा आनंद त्यामध्ये मिळत होता आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांनी जी भूमिका साकारली होती ती भूमिका ते कायमस्वरूपी त्याच्यामध्ये ती लक्षात ठेवत आहेत. म्हणजे नियम सांगितला विसरून गेले असते, पण त्यांनी प्रत्यक्ष कृती केल्यामुळं तो नियम, त्या नियमाचं दृढीकरण चांगल्या पद्धतीनं त्या मुलांच्यामध्ये झालेलं पाहायला मिळालं.
वाहतुकीच्या नियमांच्या बाबतीतला जो घटक शिकवला गेला वर्गांमध्ये, तर त्याच वर्गातली मुलं जेव्हा बाहेर ग्राउंडवर खेळायला आली त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं किंवा आमच्या शिक्षकांच्याही काही गोष्टी लक्षात आल्या की ते नियम आहेत ती त्या नियमांचं इतर मुलांना ते सांगितले जात होते त्यांच्याकडून ते नियम. आणि त्यावेळी वा बाकीच्या वर्गातली मुलं की ज्यांच्यावर हा घटक शिकवला गेला नसेल त्या वर्गातली मुलं, उदाहरणार्थ सहावी सातवीच्या वर्गातली मुलं असतील तर त्या ती मुलं ही चौथीच्या वर्गामध्ये मधली ही मुलं काय वाहतुकीचे नियम ही कशी म्हणतायत, आम्हाला कसं काही नाही सांगितलेलं वगैरे, अशा पद्धतीनं थोडंसं अरे हे एवढे नियम तुम्हाला सांगितलेत आणि आम्हाला नाही सांगितलेले आहेत, अशा पद्धतीचं थोडंसं त्या मुलांच्यामध्ये चर्चा होताना आम्हाला दिसली. आणि मग त्यावेळीच खरोखर जाणवलं की आपण ज्यावेळी एखादा घटक तो शिकवला शिक्षकांना की मुलं या मूल्यवर्धनच्या पुस्तकातला घटक जाणीवपूर्वक आणि खूप आवडीनं शिकतायत.
अशा उपक्रमांमुळे मुलांची वाहतुकीच्या नियमांची समज पक्की झाली आहे.
आपण रस्ता ओलांडत असताना कधी केव्हाही कशाचा वापर केला पाहिजे सांगा बरं? सिग्नलचा. हा, काय म्हणतो आपण? हा, म्हणजे रस्त्यावरती जे
मुलं उत्स्फूर्तपणे वाहतुकीच्या नियमांचं पालन करत आहेत.
आम्ही कुठं तर फिरायला तेन जाताना पप्पा का नाही हे कोणतं तर फोन आल्यावर हे फोनवरनं बोलत गाडी मारतात. मग मी सांगतो की प बाबा असे फोनवरनं बोलत हे गाडी मारू नका, वाहन चालवू नका, साईडला घेऊन चालवा. हे बाबा तुम्ही सिग्नलकडे जाऊन पहा, हे हिरवा लागला की जावा, नाहीतर तुम्हाला ट्रॅफिकवाले धरून नेतील.
आपण रस्ता ओलांडताना, रस्ता पार करताना वाहतुकीचे जे नियम आहेत, रहदारीचे जे नियम आहेत, हे नियम सुद्धा आपण काय केले पाहिजे?
मुलं इतरांनाही वाहतुकीच्या नियमांची जाणीव करून देत आहेत.
पाळले पाहिजे.
आता आमच्या इथूनच ना एक दीदी कॉड घालून मोबाईलवर बोलत होती. मी तिला सांगितलं, दीदी गाडी चालवताना मो मोबाईलचा किंवा कॉड वापरून वापर करू नये मोबाईलचा. तर त्या दीदीने लगेच काढला.
मुलांना असावे
अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मुलांमध्ये मोठे बदल घडून यावेत हाच मूल्यवर्धनचा उद्देश आहे.
सर्वांगीण विकास निर्मळ आनंद.
आम्ही पण तेवढंच उत्स्फूर्त होऊन आम्हाला पण छान वाटते शाळा की बाबा एवढं दुसऱ्या खाजगी शाळांपेक्षा आमची शाळा एवढ्या पुढं चालली आहे की आम्हाला अभिमानच वाटते शाळेचा.